चला, गुड मॉर्निंग. चालेल.
Best of luck. मतदानाचा जर टक्का बराचसा कमी होत चाललाय, तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
नाही नाही मला मतदारांना विनंती करायची की टक्का वाढेल. आता सकाळ सकाळची वेळेत थंडी आहे, शे- शेतकऱ्यांचे हा एरिया आहे, त्यामुळे लोक शेतीची कामं, जनावर असतील, दूध वगैरे याचे सगळं घालून टक्केवारी आता वाढत राहील. आणि मला विनंती का मतदानापासून कुणी वंचित राहू नये, प्रत्येकाने आपला अधिकार तो बजावला पाहिजे. नुसतं आम्ही निवडून येणार, हे होणार, अशा गप्पा आता संपल्यात. आता फक्त आपल्याला प्रॅक्टिकली ते उतरवायचं.
नेहमीच आता प्रचाराची परिस्थिती पाहिली किंवा बाहेर असं ऐकावं होत होतं की आपले दिवस सकाळी सहाला जर चालू झाला तर रात्री दोन वाजेपर्यंत चालू राहत होता. हा त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. हा कदाचित सात वाजेपर्यंतचा असेल. याच्याबद्दलचा काय अनुभव आपला?
नाही नाही मला खात्री आहे की आपण चोवीस तास लोकांसाठी बाहेर पडत असतो, घराच्या बाहेर अठरा तास आपण काम करत असतो. ही जी आपली पद्धत ही कायमस्वरूपी झाली आहे, पण सगळ्यांनी सात वाजेपर्यंत अलर्ट राहून आपलं मतदान त्या ठिकाणी करून सहा वाजेपर्यंत संध्याकाळी करून घ्यावं.
मतदान हा लोकशाही प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे. त्याच्यामुळे ह्या प्रक्रियेत, ह्या उत्सवात तुम्ही सहभागी व्हा आणि आपला आवडता उमेदवार निवडा, अशी अपेक्षा आम्ही करतो. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.